ये बोल, काय बोलतोस? ठीक आहे. नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आम्ही आला आहोत एफ सी रोडला आणि आमचे बाबा आम्हाला कारमध्ये सोडून गेले मीटिंगला. ॲक्च्युली त्यांची आज मीटिंग होती, सो तेच आम्हाला बोलले घरी बसून तुम्ही दोघं बोर होशाल, कारण की ऑलरेडी त्यांना चार पाच तास लागणार होते बाहेरच. मग सारंगने पण मला जास्त त्रास दिला असता, कारण की त्याला माणसं लागतात, तो मी एकटी असली का मला पॉसिबल नाही होत त्याला हँडल करणं. तर मग ते बोलले की तू पण चल, आपण तिघं पण जाऊयात. मग मी मीटिंग वगैरे करतो आणि मग तोवर तुम्ही कारमध्ये बसा किंवा इथे एफ सी रोडला आता मी थोड्या वेळाने जाईल बाहेर, अजून तर ऊन आहे आणि जस्ट हे गेलेत आता. तर ते बोलले तुला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर तू कर आणि थोडंसं फिर सारंगला घेऊन, जर कारमध्ये बोर झाला तर. तर आता बसलोय आम्ही कारमध्ये आणि सारंग ॲक्च्युली झोपला होता, पण हे निघाले आणि त्याला समजलं, तो लगेच उठला. ओ कंटाळला, अजून कंटाळा आला माझ्या बाबूला. आता अजून पाच मिनिटं पण नाही झाले आपल्याला गाडी थांबवून. कंटाळला तू लगेच? तुझं टॉय खाली पडलं ना, धरे की दुसरं हे घे. सो आमचं सगळं सामान सोबत असतं, जे घरात असतं ते कारमध्ये पण असतं ना सारंग. तर मग बघूयात आता कसा वेळ जातो. काय झालं, आम्हाला तर आत्ताच कंटाळा आला, आम्हाला तर आत्ताच कंटाळा आला. आता लगेच तर बाहेर नाही जायचं, ऊन आहे सारंग. तर अरे मला बोलून तर देशील नाही? बोलू मी, नको बोलू, सांग बरं. तो त्याने इकडनं असं जाताना बघितलं त्याच्या पप्पांना ना, त्याची नजर कशी खूप तिकडेच आहे, त्याला असं वाटतं तिकडनंच पप्पा येतील त्याच्या. झोपला होता आणि म्हटलं झोपेल आता अजून एक दोन तास, पण झोपमोड झाली त्याची. अरे येणार आहे, येणार आहे बाबा, येणार आहे सारंग. मीटिंगला गेलेत ना बाबा. तर बघूयात पुढे कसे कसे प्लॅन्स होत आहेत, तसं मी तुम्हाला पुढे सांगतच जाईल, शूट करतच जाईल. तर अजून तर बाहेर पडणार नाहीये, हे मला बोलले शॉपिंग वगैरे करू शकतेस. तर मग इथे मागच्या गल्लीमध्येच एफ सी रोड आहे, मागे काहीतरी बंद झालं होतं. मग आता जस्ट मी एक राऊंड मारून येईल सारंगला घेऊन, मग बघू काय असेल तर मग मी करेल शॉपिंग. आमचे साहेब आता बोर व्हायला लागले, त्याचे पप्पा दिसत नाहीये तर. घे चल खेळ. कसं हे करतो फिरव. चालते, तर व्लॉग कंटिन्यू करा. आता सारंग बोलणार आहे हा तुमच्यासोबत, बोल चल.
हो सारंग, दादा बोल, दादा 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 बोल दादा. तुम्हाला माहिती आहे, लहान मुलांचं ना ऑब्झर्वेशन लेवल खूप हाय असते. ॲक्च्युली आम्ही सारंगला मोबाईलची सवय लावलेली नाहीये. फक्त व्हिडिओ कॉल वगैरे आला का तो असं फोन वगैरे खेचायचं काम करतो. ॲक्च्युली त्याला फोन हे काय ते माहीत नाही अजून. त्याला असं वाटतं की समोर कोणतरी दिसतंय, तर मग तो ओढायचा प्रयत्न करत असतो. तर आपण जेव्हा फोन, म्हणजे मी जेव्हा फोन यूज करत असते ना, तर तो ऑब्झर्व करत असतो की यार मी काय करते काय नाही वगैरे, नाही का. तर तो बरोबर त्याच्या हातात जर चुकून कधी फोन आला ना, तर जेव्हा आपला असं फोन चालू असतो ना, तर आपण कसं कट करताना रेड बटन बंद करतो कट कर करण्यासाठी. तर हा आहे ना, कोणाचा पण फोन आला का बरोबर रेड बटनवरच असं क्लिक करतो आणि फोन कट करून टाकतो ना सारंग. आणि असं आता आयफोनचं तर म्हणजे लॉक जरी असेल तरी पण आपण कॅमेरा ऑन करू शकतो. तर मग तो कॅमेरा पण बरोबर ऑन करतो आणि स्वतःच असं थोडंफार क्लिक वगैरे पण करणार ना सारंग. आता मी व्हिडिओ काढते तर इथे साईडला रेड बटन आहे जे की व्हिडिओ स्टॉप करण्यासाठी, तर तो ते पण करतो व्हिडिओ स्टॉप करायचा असेल त्याला तर. आम्ही बोर व्हायला लागलोय. बापरे थकली मी. आम्ही ना गेलो होतो एफ सी रोडला, सगळं मार्केट चालू होतं, पूर्ण मार्केट फिरून आलो. मी काहीच घेतलं नाही कारण की सारंगमुळे मला ते पॉसिबल नव्हतं बघणं आणि घेणं. फक्त त्याला घेऊन राऊंड मारून आली आहे. घाम किती आलाय मला. हे बोलले होते गाडी चालू करून बस, पण म्हटलं एवढ्या वेळ कुठे गाडी चालू करायची. तर मी आता डोअर ओपन करून बसलेली आहे. उगीच डिझेल मला असं वाटतं नको. ओ आणि साहेब पूर्ण मार्केट इकडे तिकडे बघत होते ना सारंग. ए सारंग, तिथे गेल्यानंतर मला काहीच शूट करता आलं नाही कारण की हा होता कडेवर आणि बॅग पण होती सारंगची पाठीवर, तर मग आणि गर्दी जास्त होती, तर म्हटलं नको शूट वगैरे काही करायला. तर बघू आता हे आल्यानंतर गेलो मार्केटमध्ये तर जाऊ राऊंड मारून येऊ फक्त. मग गेलो तर मी शूट करेन ना सारंग. हा बापरे थकली सारंग. तो अजून थकला नाहीये, पूर्ण मार्केट टकामका टकामका बघत होता ना सारंग. लोक समोरून त्याला हात करायचे घ्यायला, आणि ह्याला तर काय माणसं आवडतात तर लगेच जातो कोणाकडे पण. खेळत बसला ना सारंग. ए सारंग, बघू आता. हे गेले होते पावणे चार वाजता आणि आता वाजले आहेत पावणे पाच, तर एक तास झालेला आहे. तर ह्यांनी मला एक टायमिंग दिलाय सहा पर्यंत ते फ्री होतील, तर म्हणजे अजून एक तास आहे वेटिंग. बघूयात मग. कुठे बसला रे सारंग? सीटवर बसला करतोय.
झोपतोस? <laughs> आय. अशी आमची मस्ती चालू असते. आता मागे काहीतरी दिसलंय त्याला. सीट बेल्ट आहे, पकडायचं काम चालू आहे. जे नवीन दिसेल ते सगळं आम्हाला हातात पाहिजे. सरळ.
मला घ्यायला पाहिजे.
ए सारंग
चला.
<laughs> लाजतोय तो आज. सारंग ओय, जा काकाकडे. <laughs>
हा, चला.
मी इथेच आहे, मी इथेच आहे, इथेच आहे मी. कोणाकडे आहेस तू? कोणाकडे आहेस? कोणाकडे आहेस? इथेच आहे मी, मी इथेच आहे.
कन्फ्युज.
कोण मेन सगळं उलट घेतलं म्हणून तो आला माझ्याकडे. हो, हा, इथेच इथेच.
इकडेच आहे, इकडेच आहे, सगळे इकडेच आहेत.
मजा येईल कोणाला भीती मारली. ए
<laughs> हसतोय.
नाही तर घरी चला.
त्याला कार मध्ये आवडतं बसायला.
आता नाही, आता आला, आता आला.
आता झालं.
आता
रेंज रेंजच्या बाहेर गेला.
तर आम्ही भेटलो होतो abhimunde दादांना, जे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर सायको शायर या नावाने खूप फेमस आहेत. त्यांनी संपूर्ण कर्ण, शंभू गाता, राम अशा खूप छान छान कविता केल्या आहेत. तुम्ही नक्की त्यांचं चॅनल जाऊन बघा आणि इंस्टाग्रामवर पण नक्की व्हिजिट करा. सो आता घरी जायला निघालो आहोत. अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय आणि जरा थकल्यासारखं झालं त्यांना पण आणि मला पण. सारंग झोपी गेलाय. आता चहा घ्यायला थांबलो एक ठिकाणी, चहा घेऊ आणि मग घरी जाऊ.